सोलापूर रायचूर पॅसेंजर सुरू करावी या मागणीचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने रेल्वे प्रशासनास देण्यात आलं.
रायचूरला जाण्यास फक्त एकच गाडी असून पहाटे 3:30 वाजता सोलापूर रायचूर पॅसेंजर चालू करावी. सोलापुरातील अनेक लोकांचे नातेवाईक हे रायचूरला वास्तव्यास असल्यानं रायचूरकडे जाणाऱ्या लोकांची संख्या अधिक आहे. त्यात रेल्वे नसल्यानं प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. तरी प्रवाशांचा विचार करून तात्काळ सोलापूर रायचूर पॅसेंजर सुरू करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनास देण्यात आलं.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आमचे हृदय सम्राट संतोषभाऊ पवार आणि युवकांचे आस्थान जुगेरभाई बाबान यांच्या नेतृत्वाखाली आज रायचूर ते सोलापूर, सोलापूर टू रायचूर पॅसेंजर दुपारच्या चालू आहे. ते दुपारच्या ऐवजी आम्ही पहाटे 3:30ची मागणी केली. तरी आमचे ज्येष्ठ मंडळी सगळे इथं उपस्थित आहेत, त्यांचे पण मार्गदर्शनाने आणि दोरा साहेबांनी निवेदन दिलेले आहेत. हे निवेदन देण्यात आश्वासन दिले की तुम्हाला 15 दिवसात, या 8-15 दिवसात तुमचा रायचूर पॅसेंजर लवकरात लवकर चालू करण्याचे आश्वासन दिलेलं आहे.